पुलवामामधील शहीद जवानांना पुण्यामध्ये अभिवादन. आपलं फाउंडेशन आणि आनंदवन बहुउद्देशीय संस्थेचा उपक्रम. Jammu Kashmira तील पुलवामा येथे 2019 साली झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये धारातीर्थी पडलेल्या जवानांच्या शौर्याला स्मरण करण्यासाठी पुण्यातील जंगली महाराज रस्त्यावर आपलं फाउंडेशन तसेच आनंदवन बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने आयोजित एका कार्यक्रमामध्ये अभिवादन करण्यात आले. यावेळी शहीदांच्या बलिदानाचे स्मरण उपस्थितांकडून करण्यात आले. सुमारे 5 वर्षांपूर्वी 14 फेब्रुवारीला Jammu Kashmira तील पुलवामा येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये CRPFचे 40 जवान शहीद झाले होते. या घटनेने संपूर्ण देश हादरून गेला होता. एवढा मोठा हल्ला झाल्याने संपूर्ण देशभरामध्ये शोकमग्न वातावरण होते. या हल्ल्यानंतर भारत सरकारच्या वतीने बालाकोट येथे हल्ला करून पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर देण्यात आले. या हल्ल्याला 5 वर्षे झाल्याच्या निमित्ताने तसेच शहीदांनी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून संभाजी गार्डन समोर असलेल्या छोटेखानी कार्यक्रमामध्ये उपस्थित पुणेकर नागरिक, युवक युवतींनी मेणबत्त्या लावून पुलवामातील शहीद झालेल्या जवानांच्या स्मृतींना उजाळा दिला. जंगली महाराज रस्त्याने जाणाऱ्या सर्वसामान्य पुणेकर नागरिकांनी कार्यक्रमाचे आयोजक व उपस्थित युवक युवतींचे कौतुक केले. भारताच्या इतिहासातील हा एक काळा दिवस असून देशाच्या संरक्षणासाठी विविध राज्यांतील शहीदांनी दिलेल्या बलिदानाचे स्मरण आजच्या युवा पिढीला व्हावे या उद्देशाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आयोजकांकडून देण्यात आली.
Pulwama अटॅकच्या आठवणीसाठी या ठिकाणी डॉक्टर अजय बुदाने सरांनी या ठिकाणी एक उपक्रम घेतलेला आहे. या उपक्रमाच्या कार्यक्रमामध्ये मला सहभागी केल्याबद्दल माझं नाव तानाजी कापसे, एक सर्व्हिसमॅन, इंडियन आर्मी. कारगिलच्या फायटिंगमध्ये माझा एक खूप मोठा सहभाग होता आणि त्याबद्दल सगळ्यांना सर्व या टीमला माहिती असल्यामुळं त्यांनी मला या पुलवामा अटॅकच्या या कार्यक्रमासाठी मला या ठिकाणी बोलवलं आहे. तरी खूप चांगली क्रिएटिव्हिटी असणारी टीम आहे आणि आपण या कार्यक्रमात पुलवामामध्ये शहीद झालेल्या सर्व जवानांना आपण आदरांजली वाहून आपण एक त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी आणि त्यासाठी आपण सर्वांनी एक मेणबत्ती लावून आपण हा उपक्रम साजरा करूया.
आज 14 फेब्रुवारी. आज खरं तर आपण ज्या रस्त्यावर पुलवामा हल्ल्यातील शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करतोय, तो एक उत्कृष्ट असा कार्यक्रम आपलं फाउंडेशनचे मनीष भोसले व त्यांचे सर्व सहकारी यांनी आयोजित केलेला आहे. आपलं फाउंडेशन, आनंदवन बहुउद्देशीय संस्था आणि इतर सर्व सहकाऱ्यांनी जो हा आज त्या ठिकाणी पुलवामा हल्ल्याला 5 वर्ष आज पूर्ण झालेली आहेत आणि एकीकडे व्हॅलेंटाईन डे साजरा होतोय याच रस्त्यावर, पण दुसरीकडे ही तरुणाई एक वेगळा संदेश देण्यासाठी या ठिकाणी जमलेली आहे. निश्चितच ही गोष्ट अतिशय म्हणजे वाखाणण्याजोगी आहे, का कौतुकास्पद ही गोष्ट त्यांची आहे आणि या तरुणाईला माझ्याकडनं शुभेच्छा आहेतच. पण ज्या हल्ल्याला आज 5 वर्ष पूर्ण झाली, काळा दिवस ज्याला आपण आज म्हणतो, Pulwama Attack ज्याला आपण काळा दिवस म्हणतो, तो काळा दिवस या निमित्तानं आपण सगळ्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी पुन्हा एकदा सर्व शहीद जवानांना डॉक्टर अजय दुधाने, आनंदवन बहुउद्देशीय संस्था व भारतीय जनता पार्टी शिवाजीनगर यांच्या वतीने मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी मनीष भोसले, आपला फाउंडेशनचा स्वयंसेवक. हा जो उपक्रम आज 14 फेब्रुवारी 2024 ला जो घेतला आपण Pulwama Attack रिलेटेड, जे 5 वर्षापूर्वी जो हल्ला झालता या दिवशी 3 वाजून 15 मिनिटाला, त्या संदर्भात जो आपण एक भाव निर्माण झालता त्या वेळी, तो आपण विसरू नाही शकत. त्याला आपण ब्लॅक डे तारीख म्हणून एक बॅड फिलिंग येते त्याच्याबद्दल. तर त्या वर्षी दरवर्षी हा दिवस असतो, पण आपण एवढं बघत नाही, कारण की दुसरा जो कल्चर चाललाय तो वेगळीकडे चाललाय. त्याच्या संदर्भात की आपण काय घेऊ शकतो, आपला एनजीओ काय घेऊ शकतं, त्याच्यासोबत मग आपल्या एनजीओनी व आपलं फाउंडेशन व आनंदवन बहु संस्था त्या दोघांनी मिळून आज निर्णय घेऊन हा उपक्रम आयोजित केला की विद्यार्थ्यांना व युवकांना व जे नागरिक आहेत त्यांना कळायला की Pulwama Attack झालता बाबा, की 14 तारखेला फक्त बाकीचे जे दिवस आहेत, डेज आहेत ते सोडून एक हा डेज आहे की जो एक इंडियन आर्मी या इंडियन सोल्जरसाठी आपण ते डिवोट करतो. तर फक्त त्या 2 मिनिटाचा एक श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपण हा कार्यक्रम घेतला आहे FC road, आपलं JM रोडवर. तर मला एवढंच सांगायचं नागरिकांना की जसे आपण बाकीचे सण साजरे करतो, सगळे करतो, तसं जे बॉर्डरवर आपल्यासाठी थांबतात त्यांच्यामुळे आपण बाकीचे सण साजरे करतो, त्यांच्यामुळे आपण आज सुखासुखी घरी आहे, सगळे सगळे प्रॉपर मजा करतात, ते मस्ती करतात ते, पण ते आपले जे मित्रबंधू जवान ते बॉर्डरवर आपल्यासाठी लढतात, ते खचतात ते, पण त्यांना एक प्रोत्साहन देण्यासाठी हा उपक्रम आयोजित केला आहे की तुम्ही झटू नका, खटू नका, तुमच्यासोबत हा युवा जो आजचा युवा आहे तो सदैव तुमच्यासोबत.